नमस्कार मंडळी, आज आपण ग्रामीण भागातील जमिनीच्या कागदपत्रांमध्ये वारंवार ऐकला जाणारा शब्द पाहणार आहोत, तो म्हणजे 8चा उतारा. ग्रामीण भागात आपण नेहमी ऐकतो 7/12, 8, मोजणी, फेरफार, वारस नोंद, पीक पाहणी. पण 8चा उतारा म्हणजे काय, तो कुठून मिळतो आणि त्याचं महत्त्व काय आहे, ह्या सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 8चा उतारा म्हणजे काय, तो ऑनलाईन कसा काढावा आणि 8चा उतारा वाचताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, ह्या गोष्टी आपण आज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी बघूया 8चा उतारा म्हणजे काय. 8 हा उतारा जमिनीच्या कागदपत्रांचा एक महत्त्वाचा भाग आहे. ज्याप्रमाणे 7/12 हा विशिष्ट जमिनीचा तपशील देतो, तसाच 8चा उतारा हा त्या गावाच्या व्यक्तीच्या नावावर असलेल्या सर्व जमिनीचा एक एकत्रित अहवाल देतो. म्हणजेच तुम्ही एखाद्या व्यक्तीचा 8चा उतारा काढला तर त्या व्यक्तीच्या नावावर गावात किती गट नंबर आहेत, त्या जमिनीचे सर्वे नंबर, क्षेत्रफळ, कर आणि हक्कांची माहिती हे सर्व एकाच ठिकाणी दिसते. म्हणूनच 8चा उतारा म्हणजे एका व्यक्तीच्या नावावर असलेली सर्व जमीन एकत्रित दाखवणारा अधिकृत दस्तावेज. आता हा 8चा उतारा अत्यंत महत्त्वाचा का आहे? कारण 8चा उतारा अनेक कामांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, जसे की बँकेतून कर्ज देताना, वारस नोंदी करताना, तसेच जमिनीचे व्यवहार करताना सुद्धा 8चा उतारा लागू शकतो. तसेच शासकीय योजना किंवा सबसिडी मिळवण्यासाठी सुद्धा अनेक वेळा 8च्या उतार्याची मागणी होते. 7/12 उतारा एखाद्या जमिनीबद्दल सांगतो, पण 8चा उतारा त्या जमिनीच्या मालकाबद्दल आणि त्याच्याकडे असलेल्या सर्व जमिनीबाबत सांगतो. म्हणूनच महसूल खात्याच्या नोंदीत 8चा उतारा व 7/12 हे दोन्ही दस्तावेज एकमेकांशी संबंधित व जोडलेले असतात. आता अनेकांना असा प्रश्न पडतो की 8चा उतारा ऑनलाईन कसा काढावा. पूर्वी 8चा उतारा मिळवण्यासाठी तलाठी कार्यालयात जावं लागायचं, पण आता महाराष्ट्र शासनाने नागरिकांच्या सोयीसाठी एक खास पोर्टल सुरू केलं आहे, ते म्हणजे bhulekh.mahabhumi.government.in. हे महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाचं एक अधिकृत असं संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावर आपण जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने 8चा उतारा पाहू शकता आणि डाउनलोडही करू शकता. मित्रांनो, या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही 8च्या उताराबाबत सर्व तुम्हाला माहिती मिळू शकते. आता ऑनलाईन 8 काढण्यासाठी खालील स्टेप्स तुम्ही फॉलो करा. सगळ्यात आधी वेबसाईट उघडा, म्हणजे bhulekh.mahabhumi.government.in. त्यानंतर दुसरी स्टेप आहे 8चा उतारा किंवा 8A extract असा पर्याय निवडा. त्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. तसेच खातेदाराचे नाव किंवा खाते क्रमांक टाका व सबमिटवर क्लिक करा. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमचा 8चा उतारा स्क्रीनवर दिसेल. त्यावर डिजिटल साईन केलेली सुद्धा असू शकते. मित्रांनो, 8चा उतारा हा पूर्णपणे कायदेशीर आणि अधिकृत असतो. आता मुख्य मुद्दा म्हणजे 8चा उतारा कसा वाचायचा.
8चा उतारा हातात आल्यावर प्रत्येक कॉलम समजून घेणे अत्यावश्यक आहे. 8चा उतारा एकूण 7 कॉलममध्ये विभागलेला असतो. चला आता एक एक कॉलम समजून घेऊया. पहिल्या कॉलममध्ये गाव नमुना 6 मधील नोंदी असतात. यामध्ये खातेदाराचा क्रमांक दिलेला असतो. तसेच जमीन सामायिक आहे की वैयक्तिक आहे हे सुद्धा नमूद केलेलं असू शकतं. उदाहरणार्थ सामायिक म्हणजे जमीन एकापेक्षा अधिक व्यक्तींच्या नावावर आहे आणि व्यक्तिगत म्हणजे संपूर्ण जमीन एका व्यक्तीच्या नावावर आहे. अशा काही नोंदी आढळू शकतात. आता बघूया दुसरा कॉलम. या कॉलममध्ये खातेदाराचे नाव, भूमापन क्रमांक म्हणजे सर्वे नंबर आणि उपविभाग क्रमांक म्हणजे सब डिव्हिजन नंबर असतो. जर जमीन सामायिक असेल तर सर्व मालकांची नावे इथे दिसू शकतात. हा कॉलम पाहून आपण ओळखू शकतो त्या गावात त्या व्यक्तीच्या नावावर किती आणि कोणत्या गटात जमिनी आहेत. तिसरा कॉलम, या कॉलममध्ये त्या व्यक्तीच्या नावावर त्या गावात किती क्षेत्र आहे हे दाखवलं जातं. हे क्षेत्र हेक्टर आर पैसा या पद्धतीने दाखवलं जातं. उदाहरणार्थ 2 हेक्टर 30 आर म्हणजे सुमारे 5 एकर एवढे क्षेत्र. त्यानंतर आता बघूया चौथा कॉलम. हा कॉलम कर संबंधित असतो. या ठिकाणी त्या जमिनीवर शासनाने किती कर ठरवला आहे हे दाखवलं जातं. त्या कराचे स्वरूप रुपये व पैशात दिलेले असते. उदाहरणार्थ काही जमिनीवर 10.25 रुपये, काहींवर 25.50 रुपये असा कर दाखवलेला असतो. त्यानंतर बघूया पाचवा कॉलम. हा कॉलम जमिनीवरील नुकसान दर्शवतो म्हणजे रिमिशन ऑफ एक्झम्पशन दर्शवतो. जर जमीन ओलितामुळे, डोंगराळ प्रदेशामुळे किंवा शेतीयोग्य नसल्यामुळे काही कर माफ असेल तर याची नोंद या कॉलममध्ये केली जाते. त्यानंतर येतो सहावा कॉलम. हा कॉलम स्थानिक करासंबंधित असतो म्हणजे लोकल टॅक्स. यात दोन उपप्रकार असतात, म्हणजे 6अ म्हणजे जिल्हा परिषदेकडून आकारलेला कर आणि 6ब म्हणजे ग्रामपंचायतीकडून आकारलेला कर. या दोन्ही करांची माहिती वेगवेगळ्या ओळीत दिलेली असते. नंतर बघूया सातवा कॉलम. शेवटचा कॉलम म्हणजे करांची एकूण बेरीज म्हणजे टोटल टॅक्स किती पेबल आहे याची बेरीज. या कॉलममध्ये संबंधित व्यक्तीने शासनाकडे एकूण किती कर भरावायचा आहे हे या रुपयांमध्ये दाखवलेलं असतं. थोडक्यात 8चा उतारा वाचताना आपण या 7 कॉलममधून त्या व्यक्तीच्या सर्व जमिनींची एकत्रित आर्थिक व मालकी तपशील मिळवू शकतो. तर मंडळी, आता आपण पाहिलं 8चा उतारा म्हणजे काय, तो ऑनलाईन कसा काढायचा आणि यातील प्रत्येक कॉलमचा अर्थ काय असतो. थोडक्यात सांगायचं झालं तर satbara जिथे जमीन दाखवतो तिथे 8चा उतारा हा त्याच जमीन मालकाची संपूर्ण क्षेत्र दाखवतो. म्हणून दोन्ही दस्तावेज समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या जमिनीवर हक्क, नोंदी आणि कायदे समजून घेण्यासाठी आमच्या सोबत राहा. धन्यवाद.